गेल्या 2 दिवसापूर्वीच कोंढव्यात एका तरुणाचा गोळी घालून खून करण्यात आला होता. यानंतर आज पुण्यातील बाजीराव रोड येथे एका तरुणाचा कोयत्याने खून करण्यात आला आहे. शहरातील गुन्हेगारी काही केल्याचे कमी होताना दिसून येत नाहीये आणि शहरात दिवसाढवळ्या हत्या तसेच हत्याचे प्रयत्नासारखे गंभीर गुन्हे घडत आहेत. आज पुन्हा एकदा पुण्यात भर दिवसा खुनाचे सत्र सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पुण्यातील मध्यवर्ती भाग असलेल्या बाजीराव रोडवर मयंक खरारे नामक व्यक्तीची हत्या झाल्याची प्राथमिक माहिती आहे. विशेष म्हणजे गेल्या 3 दिवसात हा दुसरा खून झालेल्याची माहिती मिळत आहे.
आज या बाजीराव रस्त्यावर ही जी गुन्ह्याची इन्सिडेंट आम्हाला रिपोर्ट झालेली आहे, त्याच्यामध्ये एक माणूस मयत झालेला आहे. कळतं आहे की हा 17-18 वर्षाचा जो इसम होता त्याला त्याच्या जुन्या वादापासून हा गुन्हा घडलेला आहे. जे आरोपी आहे त्या आरोपींना अटक करण्यासाठी आम्ही टीम पाठवलेली आहे. जलद गतीमध्ये आम्ही फॉरेन्सिक व्हेकल वगैरे बोललेली आहे, त्यांचा तपास सुरू आहे. नंतर टेक्निकल तपास पण सुरू आहे, फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे. पूर्ण फास्ट अशा रीत्याने काम सुरू आहे. लवकरात लवकर आपल्याला कळेल की हा वाद का झाला होता, कशामुळे झाला होता आणि पुढचा तपास पुढची आपल्याला इन्फॉर्मेशन मिळेल.
ज्यामध्ये आता मृत्यू झाला त्यासोबत आणखी कोण होतं?
त्यासोबत त्याचा एक परिचयामधला होता, त्याला पण एक छोटंसं इंजुरी झालेली आहे. ती इंजुरी एवढी डीप नसून वरच्या लेवलची आहे.
हे काय पूर्वमनातून घडलं आहे का सर?
जे या पूर्ववादामध्ये घडलेला हा गुन्हा आहे. या गुन्ह्यामध्ये असं स्ट्रीट क्राईमचा काही प्रकार नाही आहे. हा वाद कशामुळे घडला, यांचा काय वाद झाला होता आणि वाद इथपर्यंत कसं काय आला त्याच्यावरनं पुढील कळेल.
किती जण आरोपी होते का? कल्पना?
तपास अजून चालू आहे. फिक्स फिगर आपण तेव्हा सांगू शकतो जेव्हा तपास पूर्ण प्रकार कळेल.
किती पथके तैनात केली आहेत यासाठी?
यासाठी 5 ते 6 वेगवेगळी पथकं तयार केलेली आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं, फॉरेन्सिक पथक आहे, तपासाचं टेक्निकल पथक आहे, नंतर आरोपी शोधण्यासाठी 3 वेगवेगळे पथकं आम्ही वेगळे ठिकाणी पाठवलेले आहेत. अशा प्रकारे सगळी टीम पाठवली आहे.
पुण्यातील आंदेकर खून प्रकरणामुळे चांगलीच खळबळ उडली असून गेल्या काही महिन्यात अशा घटना पुण्यात वाढ झालेली दिसून येत आहे. 2 दिवसापूर्वीच गणेश काळे या तरुणाचा खून करण्यात आला होता. यानंतर पुण्यात संपूर्ण खळबळ माजली होती. आता आपण ज्या ठिकाणी खून झाला आपण पाहत आहोत, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात रक्ताचे थारोळे पडलेले दिसत आहेत. फॉरेन्सिक टीमसुद्धा दाखल आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील येथे आहे. पाहायला गेलं तर पुण्यात वारंवार अशा प्रकारच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. यामुळे पुण्यातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. न्यूज अनकटसाठी मी Dinesh Wadhane, धन्यवाद.